आनंदाचा शनिवार अर्थातच दप्तरमुक्त शनिवार. जिल्हा परिषद शाळा बावडी, केंद्र उमरान, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. उपक्रमाचे नाव घड्याळाचे वाचन व काट्यांमधील कोन अभ्यासणे.
आपला दप्तरमुक्त शनिवार आहे. आताच नाही, इथून पुढे प्रत्येक शनिवार आपले दप्तर मुक्त राहतील. म्हणजे आपल्याला शनिवारच्या दिवशी दप्तराला सुट्टी द्यायची, बरोबर? हं?
लक्ष द्यायचं. इकडे बघा रे, दिसतं तुम्हाला घड्याळ? या घड्याळमध्ये हा तास काटा पांढरा दिसतो का तुम्हाला? कोणता आहे तो? तास काटा. ही जी पेन्सिल दिसते लाल रंगाची, हा मिनिट काटा. हा काय आहे? मिनिट काटा. आणि ह्या जो पेन दिसतोय तुम्हाला ब्लॅक कलरची, हा आहे सेकंद काटा. किती? सेकंद काटा. एक लक्ष.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60.
तास काटा मी एकच्या मध्ये ठेवला. किती वाजले आता? अगदी बरोबर. किती? दीड. एक आणि अर्धा आपण त्याला 1.5 नाही म्हणायचं, दीड म्हणायचं. आता मी तास काय ठेवला मी दोनच्या मध्ये?
2.5.
अरे वा, अडीच. आता
3.5.
3.5. आता आता कोणते?
4.5. 5.5.
काटकोन,
लघुकोन, विशाल.
विशाल कोन. अगदी बरोबर. काटकोन, लघुकोन, विशाल कोन. बरोबर. सुरुवातीला आपण काटकोन घेतो, त्यानंतर लघुकोन, नंतर विशाल कोन. लघु म्हणजे काय? लहान. थोडक्यात काय? काटकोनापेक्षा लहान लघुकोन. विशाल म्हणजे काय? मोठा. काटकोनापेक्षा मोठा विशाल कोन झाला. ओके. आता बघा, आपला मिनिट तास काटा आहे 3 वर, मिनिट काटा आहे 12 वर. इथं जो कोन तयार झाला हा कोणता कोन आहे? कोण सांगेल? कोणता आहे? काटकोन आहे. अगदी बरोबर. आता समजा मी मिनिट काटा जर इकडे 1 वर आणला, कोणता कोन तयार होईल?
लघुकोन.
लघु कोन तयार होईल. विशाल कोन 9 वर आलाय, कोणता झाला रे?
काटकोन.
बघा कोणता झाला? काटकोन. एक लक्षात ठेवा, अजून काटकोन कधी तयार झाला होता रे? किती वाजता काटकोन तयार झाला होता? किती वाजता? 3 वाजता. आणि आता अजून किती वाजता झाला? 9 वाजता. कायम लक्षात ठेवा, 3 वाजता आणि 9 वाजता घड्याळात काटकोन तयार होतो.
उपलब्ध साधनं आहेत त्या साधनांच्या सहाय्यानं एक वर्तुळ करायचं. वर्तुळ करून
घड्याळात किती घरं असतात? 1 पासून 12 पर्यंत अंक असतात. एकूण 60 घरं असतात. 60 घरं दाखवू नका, मात्र 1 ते 12 अंक पूर्ण लिहा व्यवस्थित. ओके. आणि त्याच्यात काटे काढून किती वाजले तुमच्या घड्याळात ते खाली लिहायचं. ओके, चला करा स्टार्ट. लक्ष द्या, प्रत्येकानं घड्याळाची प्रतिकृती काढली की नाही?
हो.
आता मला सांगायचं कोणाच्या घड्याळात किती वाजले. त्यावर किती वाजले सिद्धू?
6.
किती वाजले? 6. शगुन?
4.30.
4:30. त्याला तास काटा कोणता मला सांगा ते. तास काटा कोणता आहे, मिनिट काटा कोणता आहे? तो तास काटा आणि मिनिट काटा. ओके, छान, गुड. हां, किती वाजले का?
3.
किती वाजले?
3.
3. ओके, कोणता कोणता झाला का?
काटकोन.
काटकोन तयार झाला, छान. हां, किती वाजले का?
9.
9 वाजून किती मिनिट झालेले आहेत?
55.
55 मिनिटं. टाळ्या वाजवा रे, छान. हां, किती वाजले रे?
1:45.
पावणे
2.
हां हां, एकच्या पुढं तास काटा आणि 9वर मिनिट काटा. अरे वा, छान, टाळ्या वाजवा रे, गुड. किती वाजले रे?
4.
4. हां हां, तास काटा 4वर, मिनिट काटा 12वर. ओके, गुड, खूप छान.